नमस्कार, आज आपण बघत आहोत आवड्याचं लोणचं. हे आहे आवडे मी शिजवलेले आहेत वाफेवरचे आणि ते असे फोडी तयार करून घेतले आहेत, बी काढून टाकले आहेत मी. त्याच्यामध्ये मी ॲड करते हा मसाला. याच्यामध्ये मी घेतलं आहे जिरे, बडीशोप, लवंग आणि दालचिनी मिक्स करून असं कुटून घेतलं आहे खलबत्त्यामध्ये. आणि हे मीठ आहे, हळद आहे आणि चटणी आहे. आणि हा 1 किलो आवडायला 0.75 किलो गूळ मी घेत आहे. त्याच्यातल्या बिया निघून गेल्या आहेत 1 किलोमध्ये. तर आता इतक्या लोणचाला मी एवढा गूळ चवीनुसार घालणार आहे. मग सर्व गूळ मी आता याच्यात मिक्स करत आहे. 1 किलो आवड्याला 1 किलो गूळ घातला तरी चालेल आपल्या आवडीनुसार. हे आपण 10 मिनटं, 5-10 मिनटं असंच हे करत राहायचं, चांगलं एकजीव. आता आपण हे कढईमध्ये ठेवून देऊ. पण गॅसवरच मस्त त्याचा पाक तयार करूया गुळाचा, मंद आचेवर. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा. अशा प्रकारे फुल गॅसवरच त्याला होऊ द्यायचं. छान असं गहू गुळ मस्त गुळाचा पाक होत आहे मस्त. मस्त शिजू द्यायचा गूळ. आपण आता बघू शकता हा पूर्ण शिजला आहे गूळ आणि याचा तार पडतोय. तर आपण आता गॅस बंद करूया आणि हे थंड झाल्यावर बरणीत भरूया.
बनून तयार आहे. आपण आता खाऊ शकतो याला. आपण खाऊया लोणचं मेथीच्या पराठ्यासोबत. असं टाकायचं लोणच्यावर, मेथीच्या पराठ्यासोबत हे लोणचं अगदी छान लागतं. म्हणून मी मेथीचा पराठा आणि दही आणि मूगची उसळ घेतली आहे खायला. या खायला.